या राज्यातील स्वतःला मशीमा म्हणून घेणारे आणि आमचे खर तर आंबड तालुक्याचे घर जावाई आणि सासऱ्याचे पडून तुकडे मोडत असणारा जरांगे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या खर तर गेल्या चार पाच दिवसापूर्वी वाल्मिकी समाजातील तरुण अक्षरशः वीस वर्षाच्या आतील तरुण असेल त्याची खर तर गुंड प्रवृत्तीच्या तरुणांनी भर चौकात हत्या केली आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही यश डाका कुटुंबियांच्या घरी गेलो डाका कुटुंबियांच्या दुःखात सहभागी होऊन त्यांचं सांत्वन केलं परंतु तिथे गेल्याच्या नंतर असं लक्षात आलं की डाका कुटुंबीय हे वाल्मिकी समाजातील अतिशय महाराष्ट्रात मायक्रो असणारा समाज आणि त्याचे वडील यशचे वडील हे पत्रकारितेमध्ये असणारे आणि ते इतक्या पत्रकारितेत असणाऱ्या सुद्धा असताना सुद्धा या जिल्ह्यातील अनेक नेते स्वतःला न्यायदाते म्हणून घेतात कुणावर अन्याय झाला तर आम्ही समोर येतोय असं बोल बोलतात परंतु यश डाकांची निर्गुणपणे हत्या झाली त्याच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी किंवा यश डाकांना न्याय मिळावा या साठी या राज्यातील स्वतःला मशिमा म्हणून घेणारे आणि आमचे खर तर आंबड तालुक्याचे घर जावाई आणि सासऱ्याचे पडून तुकडे मोडत असणारा जरांगे जो संतोष साना देशमुखांच्या प्रकरणात प्रेसवर प्रेस प्रेसवर प्रेस घेत प्रेस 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 होता आणि तिथं फक्त याचं कारण होतं की तिथाली आरोपी वंजारी होते आणि येस डाका प्रकरणामध्ये मराठा आरोपी आहेत आणि त्यावेळी आम्ही सुद्धा होतो किंवा संतोष साना देशमुखांच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे फाशी झाली पाहिजे परंतु आज आमचे आंबडचे घर जावई याच्यामध्ये अक्षरशः तोंड दाखवायला तयार नाहीत आणि स्वतःला समाजसेविका म्हणून घेणाऱ्या आमच्या भगिनी मुंबईच्या अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा बीडकडे अक्षरशः तोंड लपवण्याचं काम केलं या येश डाका प्रकरणात त्यांनी कुठलंही ब्र काढलं नाही विशेषतः काही दोन चार दिवस त्याच्यापूर्वी दोन पाच सहा दिवसापूर्वी आमचा आम करवर असेल त्याच्या सुद्धा अतिशय हत्या करण्याचा प्रयत्न झाला संतोष देशमुखांप्रमाणे त्यांनी सुद्धा पाणी मागितलं तर तो त्याच्या तोंडावर लघुशंका करण्याचं काम त्या जातीवाद्यांनी केलं इथं सुद्धा हे लोक कोणी बोलत नाहीत का बोलत नाहीत हे अतिशय चुकीचं आणि खरं तर समाजासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे स्वतःला समाजसेवक स्वतःला न्यायदाते म्हणून घेणार आणि आलं पाहिजे आणि खरं तर ह्या जिल्ह्याचे प्रतिनिधी बजरंगी सोनणे असतील हे कुठं गायब झालेत मला कळत नाही यांनी म्हणजे स्वतःच्या ऊर बडवून घेणारे आणि मी खूप आसा आहे तसा आहे म्हणून घेणार आहे आणि पाणी सध्या पाऊस पडतोय आणि याच्यामध्ये सुद्धा पाणी करताना त्यांनी कपड्याला सुद्धा डाक पडून द्यायला नाही असे बजरंग सोनुने कुठं गायब झालेत या मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे संदीप क्षीरसागर कुठं गायब झालेत यांचं कर्तव्य यांची जबाबदारी आहे ढाका कुटुंबियाला न्याय देण्याचं काम आणि त्यांनी तर ढाका कुटुंबियांना न्याय देण्यासाठी जर रस्त्यावर उतरले तर आमच्यासारखी सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत उतरू परंतु त्या ढाका कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे त्या करवरच्या मारेकऱ्यांना अटक झाली पाहिजे ही आमची मागणी आज आम्ही पोलीस अधीक्षक नवनीतजी कावत यांची सुद्धा भेट घेतली आणि त्यांना सखोल चौकशी करून जे आरोपी आहेत आमचं काही त्या जरांगी सारखं नाही कुणाला भेटला आकाचा आका आकाचा हका हे आम्ही कधी म्हणत नाही जे त्याच्यामध्ये आरोपी आहेत त्यांना तुम्ही तात्काळ अटक करा त्यांच्यावर कारवाई करा आणि त्या डाका कुटुंबियांना न्याय द्या करवरला न्याय द्या ही आज आम्ही मागणी केली त्याप्रमाणे हे कधी करतील याची आम्ही वाट पाहतो धमानी आता असतील बजरंग सोनोनी असतील संदीप शिरसागर असतील आणि स्वतःला खूप महान नेता समजून घेणार आमचा जालन्याचा आंबडचा घर जावाई तो कधी याच्यामध्ये उतरतोय आम्ही वाट पाहतोय त्यांनी याच्यामध्ये बोलावं आणि डाका पूर्ण बोलायला न्याय द्यावा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका